हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन.
चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया, हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागूया.
आजी आजोबा, काका काका काकू, मामा मामी, तुम्ही पण चला मतदान करायला.
मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
काय असते हो लोकशाही?
मी सांगते, मी सांगते. निवडणुकीच्या वेळी बोटाला शाई लावतात, त्याला लोकशाही म्हणायचं.
अहो ताई, चुकला तुम्ही. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांचे लोकांसाठी चालवलेले शासन म्हणजे लोकशाही.
अहो काकू, तुम्ही मुलगी 18 वर्षाची झाल्यावर तिच्या लग्नाची घाई करतात ना, पण तिचे मतदार यादीत आधी नाव नोंदवा, समजलं?
साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
आपले मत बहुमूल्य आहे. पैशांच्या भावात विकू नका, पैशांच्या भावात विकू नका.
सर्वांनी जागृत व्हा. आज नोट घ्याल, वोट द्याल तर महागाई, सांडपाणी, प्रदूषण अशा बऱ्याच अडचणीला तोंड द्याल.
आपण सर्वांनी मतदान केलेच पाहिजे.
जे कर्तव्य दक्ष नागरिक आहे ते मतदान करायला चुकत नाही.
वय वर्ष 18 वर्ष पूर्ण झाले की आपले नाव मतदार यादीत नोंदवणे ही आपली जबाबदारी असते.
जसे भगवान श्रीकृष्णाने एका बोटावर पर्वत उचलले होते, तसेच एका बोटाने वोट केल्यामुळे आपले भविष्य बदलू शकते. योग्य उमेदवाराला मत दिल्याने तो आपल्या भागाचा विकास करतो, म्हणून आपण मतदान केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
मतदान करणे ही आपला हक्क आहे, तो आपण बजावणारच.
भारत माता की भारत माता की
जय. जय.